आदरणीय भाटकर साहेबांच्या संकल्पनेतून इथे आता संपन्न होणार आहे. माजी विद्यार्थी मंडळ जे आपलं भारत शिक्षण मंडळ पटवर्धन हायस्कूल या संस्थेसाठी कार्यरत असलेलं, या संस्थेच्या विकासात्मक कामासाठी, त्याचबरोबर इथे ज्या विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या गरजा असतात, विद्यार्थ्यांना विविध प्रकारचं मार्गदर्शन अपेक्षित असतं, ते पुरवण्यासाठी माजी विद्यार्थी मंडळ कार्यरत आहे. माजी विद्यार्थी मंडळाचा कार्यक्रम झाला, आम्ही इथे इमारत बांधली 6 कोटी रुपयाची. तर हे सगळे जे पैसे कुठून आले? तर माजी विद्यार्थ्यांनी दिले हे पैसे, लक्षात घ्या सगळ्यांनी. तर तुम्ही शिकून मोठं झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या शाळेकडे कसं वळायचं, ही शाळा जशी 122 वर्ष चालली तशी पुढे अजून कित्येक वर्ष चालली पाहिजे, पुढच्या पिढीची काळजी आपण घेतली पाहिजे, यासाठी संस्काराचा हा पाठ आहे. आणि म्हणून माजी विद्यार्थी मंडळाचा हा कार्यक्रम संपल्यानंतर भाटकर साहेब म्हणाले की आपण असाच एक संस्काराचा पाठ इथे घेणार आहोत, आणि तो म्हणजे शेखरकुमार भुते यांचं जे रत्नागिरीतलं काम आहे त्या कामाच्या संदर्भात भाटकर साहेब प्रास्ताविकात आपल्या ते निवेदन करतील. या भुतेंच्यासाठी जे मराठी विषयातलं भाटकर साहेबांनी मुलांना प्रेरणा द्यासाठी हा विषय संपन्न केलेला आहे, त्याबद्दलचं जे काही माहिती आहे ती भाटकर साहेबांनी इथे सांगावी. आपण या मुलांचा जो कौतुक करणार आहोत त्या कौतुकाचा काय विषय आहे आणि भाटकर साहेबांना ते का वाटतं तसं. इंग्रजीचं मोठं लोण महाराष्ट्रात पसरलेलं आहे, शाळा ओस पडायला लागलेल्या आहेत, मराठी माध्यमाच्या भव्य दिव्य शाळा आता उतरणीला लागलेल्या आहेत, आणि असं का होत आहे? पण मराठीत शिकलेली आमच्या पटवर्धन हायस्कूलची जी मुलं आहेत ती जगभर प्रसिद्ध आहेत. ती जगात कुठेही गेली तर इंग्रजीत पण कमी पडत नाहीत आणि कुठल्याही कामात पण कमी पडत नाही.
सजग, जागृत आणि धावतं पळतं व्यक्तिमत्व आपण सगळ्यांनी अनुभवलं, रत्नागिरीकरांनी अनुभवलं. ते माजी विद्यार्थी संघाच्या सभांना देखील अनेक वेळेला उपस्थित राहिलेले आहेत. एक भेदभाव न बाळगणारा, कोणालाही न जुमानणारा असं मी खात्रीपूर्वक म्हणेन, एक वेगळा पत्रकार रत्नागिरीमध्ये आणि जवळीक साधली, अनेकांना खूप खूप मोठी मदत केली. त्याचे पैलू सांगायला तास आणि दिवस पुरणार नाही, पण दुर्दैवाने त्याचं अकाली निधन झालं गतवर्षी आणि त्याची शोकसभा याच शिक्षण संस्थेमध्ये झाली. शिक्षण संस्थेने त्याच्या शोकसभेला देखील विनामूल्य सभागृह दिलं होतं आणि त्यावेळेला त्याचे जे काही हितचिंतक मित्र होते त्यावेळेला मी सहज सांगून गेलो होतो त्याची आठवण म्हणून, एक मराठीतला पत्रकार आणि म्हणून दहावीमध्ये मराठी भाषेमध्ये सर्वोत्तम गुण मिळवणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनीला हे पारितोषिक मरीन सिंडिकेटच्या वतीनं दिलं जाईल. मरीन सिंडिकेट हा दर्यावर्दी क्षेत्रामध्ये समुद्रामध्ये काम करणारा आमचा उद्योग समूह आहे.
जयगडगाडीमध्ये स्वतःचा बंदर प्रकल्प आहे. या सगळ्या गोष्टी बाजूला राहिल्या, पण मरीन सिंडिकेटचे सगळे कार्यकर्ते आज माझ्याबरोबर काही कार्यकर्ते आहेत. समोर बसलेल्या दुसऱ्या संचालिका पूर्वाश्रमीच्या माधुरी पवार, आताची संजोगजी सुर्वे या ठिकाणी आहेत. पण ही एक धडपडणारी टीम समाजातल्या सगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही लोक काम करत राहिलो. कोकणातला एक छोटा कार्यकर्ता म्हणून आम्ही सगळे काम करत राहिलो. समुद्र हे आमचं अधिष्ठान आहे, समुद्र आमचं एक कार्यक्षेत्र आहे. समुद्रामध्ये आम्ही खूप मोठे असतो आणि किनारपट्टीवर मात्र आम्ही छोटे कार्यकर्ते असतो. माझ्या गावामध्ये, भाटिये गावामध्ये देखील जुन्या जाणत्या लोकांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी 15 ऑगस्टला अशी सुमारे 25 स्मृती पारितोषिकं दिली जातात. 15 ऑगस्ट जवळ आलेला आहे, यावेळेला तो गेल्या अनेक वर्षांचा कार्यक्रम चालू राहील. यावेळेला आम्ही जाहीर केलं होतं की पटवर्धन स्कूलमधल्या मराठी भाषेमध्ये उत्तम गुण मिळवणाऱ्या दहावीतल्या विद्यार्थ्याला हे पारितोषिक द्यायचं. त्या पारितोषिक एक ठरलेली रक्कम द्यायची. पारितोषिकाची रक्कम जी ठरली होती ती 2000 रुपये आणि एक पुष्पगुच्छ सन्मान. पण हे पारितोषिक यावर्षी आनंदाची गोष्ट, 3 विद्यार्थी प्रथम क्रमांकावर आले आणि 97 मार्क आहेत. पण त्याबरोबरच हे पारितोषिक विभागून दिलं जाणार नाहीये, तर प्रत्येकी रुपये 2000 आणि सन्मान असा केला जाणार आहे. एक दरवर्षीच हे पारितोषिक चालू राहील. सांगायला आनंद वाटतो का खेद वाटतो हे मला नक्की सांगता येणार नाही, पण आमच्या पोस्ट ग्रॅज्युएट केलेल्या अलीकडच्या विद्यार्थ्यांना एक पॅराग्राफ नाही पण 4 ओळी शुद्ध इंग्रजीत बोलता येत नाही आणि 4 ओळी शुद्ध मराठीतही बोलता येत नाही, हे आमचं दुर्दैव. याच्यावर कुठेतरी आम्ही विचार करायला पाहिजे. आणि ही वास्तवता मात्र आम्ही स्वीकारलेली आहे. गेली 28-29 वर्ष कोकण शिल्प एक मराठी नियतकालिक आम्ही चालवतो. दिल्लीहून खास परवानगी घेऊन आम्ही चालवतो. या नियतकालिकामध्ये कुठलीही जाहिरात प्रसिद्ध होत नाही आणि कुठल्याही स्टॉलवर विक्री होत नाही. मरीन सिंडिकेटची समुद्रावर काम करणारी मुलं आणि मुली हे नियतकालिक एक 26-27 वर्ष नियमितपणे चालवतात आणि पद्मश्री मधुमंगेश कर्णिकांपासनं अनेक मान्यवरांपर्यंत, अशोक समेळ सारखे दिग्गज नाट्य कलाकार इथपर्यंत हे मासिक आमचं जात असतं. आणि आताच इथून दुसऱ्या सभेला गेलेले कोकणातले अनुभवी आणि प्रदीर्घ काम करणारे विख्यात संपादक राजाभाऊ लिमये हे दर अंक प्रसिद्ध झाल्यानंतर एक फोन करून कळवत असतात.
आमचा दिवंगत अभिनेता रमेश भाटकर आज नाही आहे, तो देखील प्रत्येक अंक प्रसिद्ध झाल्यानंतर फोन करून कळवत असे. त्यामुळे असं एक मराठीतलं टेक्निकली काम करणाऱ्या, समुद्रात काम करणाऱ्या, जुन्या भाषेतल्या खलाशांनी चालवलेलं नियतकालिक आज सर्वदूर पसरलेलं आहे, भारताबाहेरही झालेलं आहे. आजच्या कार्यक्रमाला आम्ही विनंती केली होती, शेखर भुतेचे मोठे बंधू मिलिंद या ठिकाणी आहेत, त्याचे जवळचे मित्रपरिवार आहेत, कोलते साहेब आहेत, मिलिंद नार्वेकर आहेत, शकील गव्हाणकर आहेत, ही सगळी मंडळी आहेत. आणि शेखर हा सगळ्यांचाच मित्र होता. त्याचे अनेक पैलू आहेत, तिथं एवढा आपला सांगणं शक्य होणार नाहीये. पण शेखर असा एक दिलदार मित्र होता की आम्ही कधीतरी तिथल्या पोर्टवरनं जर पहाटे 3 वाजता विजयदुर्ग पोर्टवर जायचं असेल आणि शेखरला कळलं तर तो फोन करायचा, तुझ्याबरोबर कोण आहे? म्हटलं कोण नाही आहे, माझे दोन माणसे आहेत. अरे असा एकटा जाऊ नकोस, मी येतो बरोबर. शेखर येऊन गाडीत बसायचा, काम काही नाही, इथून विजयदुर्गला जाणं, पहाटे 5 वाजता पोहोचणं, तिथलं काम बघणं, परत येणं. शेखरची फक्त साथ सोबत असायची. असा दिलदार मित्र, सगळ्याच क्षेत्रामध्ये त्याने काम केलं. पूर्वीची सिंडिकेट बँक, आताची कॅनरा बँक, बरेच पत्ते दिले जातात अमुक बँकेच्या शेजारी. शेखरच्या बाबतीत उलट होतं, सिंडिकेट बँकेचे मॅनेजर सुद्धा पत्ता द्यायचा शेखर भुतेंच्या शेजारी. ही वस्तुस्थिती आम्ही पाहिलेली आहे आणि अनुभवलेली आहे. असा हा दिग्गज पत्रकार आज अल्पायुषी ठरला, खूप काही देऊन गेलेला आहे. त्याच्या आठवणीप्रित्यर्थ मराठी भाषेच्या उत्तम विद्यार्थ्यासाठी दिलेले जाणारे 3 पारितोषिकं या ठिकाणी दिली जातील. सर्वप्रथम आपण मराठीतले 3 97% मार्क मिळवून, मराठीमध्ये 97%, इंग्रजीमध्ये सहज शक्य आहे किंवा गणितामध्ये शक्य आहे, मराठीमध्ये 97 गुण मिळवून देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिक्षकांना आपण पहिला सन्मानित करूया. आणि वाघमारे सरांना विनंती करतो की आमचे धरमसीभाई चव्हाण मगाच उल्लेख केला की 65 वर्षापूर्वी रत्नागिरीचं भगवती बंदर ज्यांनी बांधलं आणि आजही ते बंदर देशातल्या काही बंदरामध्ये सुविख्यात आहे. धरमसीभाई चव्हाण आज या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत. तर मी त्यांच्या हस्ते गुरुवर्य वाघमारे सरांना की मराठी अशा तोलामोलाचं शिकवलं, वाडकर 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 माफ करा, वाडकर सरांना.
मराठी विषय कुमारी पूर्वा माईणकर. श्रेणी दुसरी मुलगी आहे कुमारी श्रेया मुदगल. कुमारी श्रेया मुदगल.
97 मार्क. आणि विशेष महत्वाची बाब म्हणजे मुलांनी लक्षात घ्या, तिन्ही विद्यार्थिनी आहेत. तुम्ही पुढच्या वेळी थोडं डॅशिंग राहा असं वाटतं मला. कुमारी शाल्मली रांगणकर. डॉक्टर नागवेकर साहेब यांच्या हस्ते पारितोषिक.
जेव्हा रत्नागिरी जिल्ह्याच्या कोकणच्या किनाऱ्यावर आणि भारताच्या किनाऱ्यावर काम करायला सुरुवात केली, त्यावेळेला एक वेगळा प्रयत्न केला होता. मुलं सगळीकडेच समुद्रावर काम करतात, फक्त मुली समुद्रावर काम करत होत्या. की जे आम्ही पाहत होतो जगभर फिरताना, फक्त जपान आणि सिंगापूरमध्ये मुली समुद्रावर काम करत होत्या, जहाजांवर काम करत होत्या. त्याला छेद देण्यासाठी भारतामध्ये आम्ही पहिला प्रयत्न केला होता, मुलींना कोकण किनाऱ्यावर समुद्रावर नेण्यासाठीचा प्रयत्न केला. आणि या मुलींमध्ये ज्या काही पहिल्या मुली आल्या होत्या, आता जिनं निवेदन केलं त्या पूर्वाश्रमीच्या माधुरी पवार ही एक पहिली मुलगी होती की नंतर गोगटे कॉलेजमध्ये प्राध्यापिकाची नोकरी सोडून ती या टीममध्ये जॉईन झाली. त्याबरोबरच कल्पना रांगणकर ही मुलगी देखील याच टीममध्ये जॉईन झाली होती. आज ती पोलीस विभागामध्ये पुण्याला काम करते. या कल्पना रांगणकरची ही भावाची कन्या आहे, त्यांची भाची आहे. हा देखील मरीन सिंडिकेट परिवाराला एक वेगळा आनंद आहे.